Hey guys, welcome back to my channel. एक second. Welcome back to my channel. Hi. Well, me just शूटवरनं घरी आली आहे. आज माझं मुरांबाचं शूट होतं. ॲक्च्युली सध्या माझं गुम है किसी के प्यार मेचं शूट खूप जोरात सुरू आहे, त्यामुळे मला मुरांबासाठी हवा तेवढा वेळ नाही देता येते. पण ठीक आहे, आज खूप दिवसांनी गेले सेटवर, छान वाटलं सगळ्यांना भेटून. But at the same time I missed सुलेखाताई, म्हणजेच तुमची आवडती सर्वांची लाडकी सीमा. कारण सुलेखाताई, शिवानी आणि मी, आम्ही तिघी रूम शेअर करतो आणि आम्ही फुल टाइमपास करत असतो, मजा मस्ती करत असतो. तर आज सुलेखाताई नव्हती. सुलेखाताई, I missed you today. But yeah, बाकीच्यांना भेटले आणि आज ना आम्ही खूप इंटरेस्टिंग सीन शूट केला, त्याचं BTS मी शूट केलंय, ते मी तुम्हा सगळ्यांबरोबर या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
एपिसोडमध्ये तुम्ही लोकांनी पाहिलंच असेल की जानूला लहर आली आहे ट्रेंडिंग सॉन्गवर रील बनवण्याची आणि ही जी सगळी तयारी सुरू आहे ना, ही रील बनवण्याची तयारी सुरू आहे. ट्रायपॉडला मोबाईल लावते जानू. अशा प्रकारे आम्ही आज ऑफिशियली शूटमध्ये शूट करतोय, रील शूट करतोय.
कितीही इच्छा असून आम्हाला आज कोणी ओरडू शकत नाही.
रानू.
ओरडू शकत नाहीये कुणीही, कळलं का? कुणीही ओरडू शकत नाहीये आम्हाला, कळलं? कुणीही ओरडू शकत नाहीये.
रानू मुंबई की हा रानू.
चल.
चलो रेडी ऑर्डर सर.
सर मी ना सुरुवातीला अजून एक एक असं करत येते. मग तू
आम्ही कोणती रील बनवणार आहोत हे तुम्हाला कळलंच असेल, पण आनंदला अजिबातच इच्छा नाही आहे रील बनवण्याची. पण जानू being जानू अजिबातच ऐकणार नाही आहे.
Excellent, fantastic done. चलो bye.
तिनं त्याला कन्व्हिन्स केलंच.
Yes, excellent, fantastic, done, super आला रील, कम ऑन. Bye, 1 minute.
Baby,
काय?
अजून एक करूया ना, प्लीज प्लीज प्लीज.
नाही नाही नाही, अरे मी
अरे छान करूया, सिंक करूया जरा डान्स.
हे बघ जानू, भरपूर रिटेक झालेले. मला आता आहे ना डान्स करायचा कंटाळा आला, मी नाही करू शकत. Let me go.
ऐक ना, फक्त 1 2 1 प्लीज प्लीज.
अरे नाही यार, मला खरंच कंटाळा आलाय, मला नाही करायचं. तू एकटी कर ना यार जानू.
अरे असं काय करतोस बेबी तू? माझ्या फ्रेंड्स बघितलं ना, त्यांच्या हसबंड बरोबर रोज रील्स बनवतात, रोज स्टेटसला टाकतात, रोज स्टेटसला टाकतात आणि तू एक नंबरचा अनएन्थुझियास्टिक आहेस, मला काही सांगू नको.
मग तू बनव ना, त्यांच्यासोबत बनव ना, मला कशाला घेतेस यार याच्यामध्ये?
आपण नाही नाही नाही, चल चल, प्लीज प्लीज प्लीज.
मला नाही यार जानू.
हा, रेडी?
लास्ट हा, लास्ट.
हे बघ, टू स्टेप्स पुढे, टू स्टेप्स मागे.
हा
Ready? Come on, come on baby.
हा
1 2 3 start.
हा. 1 2 1 2 1. अरे यार जानू, शिट शिट, आई, oh my God, shit.
Sorry sorry sorry, लागलं का?
अरे
तू तिकडे सोफ्यावर बस. ये.
अरे यार जानू, मी तुला सांगितलं होतं नको नको, मला नाही रील करायचं यार जानू. तुझ्या आता मी हळू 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 हळू.
काय झालं, काय झालं?
अगं
अरे काय कसला आवाज होता? काय झालं काय?
अरे काय नाही, आम्ही ना ते डान्स रील बनवत होतो, पण ह्याला एक साधा डान्स जमत नाही.
अरे तू गप्प बस.
काय रे दादा?
साधा मला, मी उद्या पेंटिंगला उभा कसं राहणार? तुझ्या रील पेक्षा ना माझं पेंटिंग महत्वाचं आहे यार.
बरं ठीक आहे. काय काय झालं, काय झालं?
एक मिनिट, नाही नाही, एक मिनिट, मी ते आईस पॅक घेऊन येते.
अरे यार.
हा, बरं वाटेल तो लावून.
माझी चप्पल
हळू हळू हळू, अरे जानू हळू यार, पाय मुरगळलाय माझा.
असं करावं लागेल तुम्हाला हळू.
माही, तू रमा नाहीयेस, त्यामुळे तुला रमासारखं सगळं येतच असं समजू नकोस. माझा नंबर मी बघून घेईन कसं
परिस्थिती काय यांचं चाललंय काय हे?
शांत राहा.
नाही, तू जे करतोस ते शाब्दिक आम्हाला नाही येत एवढं शाब्दिक.
कॅमेरा रोल नाहीये ना, त्यामुळे हा बॅलन्स होत नाही जरा.
मी शारीरिक करणार.
एक
मी म्हणतो इथून हा शॉट लागेल.
हां ठीक आहे. हां
घ्या घ्या. Rolling action.
Excellent, fantastic, done, super, 1 million views झालं माझं.
baby, ऐक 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 ना, अजून एक, अजून एक प्लीज, जरा परफेक्ट करूया, सिंक करूया. हां, हे बघ, हे बघ, बघ.
अरे यार
1 2 1.
नाही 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 जानू, मला
अशा प्रकारे एक सीन बऱ्याच वेळा करावा लागतो, त्यामध्ये बऱ्याच टेक्निकल गोष्टी इन्व्हॉल्ड असतात.
excellent, fantastic, done, super reel, super shot, 1 million views.
वेगवेगळ्या अँगल्सनी तो shoot होतो. master shot आधी होतो, मग 2 shot, Closes, OS आणि मग ते सगळे शॉट्स एडिट होऊन तो सीन तुमच्यापर्यंत पोचतो.
मला ना आता डान्स करायचा कंटाळा आलाय. मला नाहीच करायचं यार, किती रिटेक करून झाले. बस बस बस.
अरे हो, पण ऐक ना, आपण अजून छान करूया, जरा सिंक करूया ना, म्हणजे असं 2 स्टेप्स पुढे, 2 स्टेप्स मागे. हां,
बाबा मला माफ कर, तू एकटी कर, मला नाही करायचे. तू स्टेप पुढे, ते स्टेप मागे, तू कर, तू एकटी कर.
अरे
चल I going.
असं असं काय करतोस बेबी? माझ्या फ्रेंड्स ना त्यांच्या हजबंड बरोबर रोज रील्स बनवतात, रोज स्टेटसला टाकतात, आणि तू एक नंबरचा अनएन्थुझियास्टिक. ते काही मला माहिती नाही, गप्पा बस.
हा मग जा ना तुझ्या फ्रेंड्स बरोबर कर ना. मग मला कशाला बकरा बनवतेस दरवेळेला यार?
येस, चल
यार तू हे असं करतेस आणि मग
बरं ऐक ऐक. 1 2
शेवटचे हा. मी नाही परत नाही करणार, आधीच सांगून देतो.
2 स्टेप्स पुढे, 2 स्टेप्स मागे. रेडी?
ओके, चला.
रेडी?
हा, ओके.
हा, 1 2 3 स्टार्ट. अरे अरे,
Oh shit, oh shit यार जानू, मी तुला सांगितलं होतं.
ते जरा होऊन दे ना, लगेच पडला ते. होऊन दे ना जरा.
हा, मला तेच वाटतं पुढे जाऊ.
विनय पड़ता है तो थर्मोकॉल का हटाना पड़ेगा रे.
आपण एका स्टेप व्यवस्थित विपुल. हा, हे बघ, म्हणजे असं
ओके.
कैसे करेगा?
1.
सर का पसीना पोछ.
हे असणार ऍक्शन.
बरं, तुला कळलंय ना? 2 स्टेप्स पुढे, हा, 2 स्टेप्स मागे.
पुढे.
हे असं असं नाही करायचं. वायपर आहे का ते? ते असं इथे असं डोक्यावर.
ओके, पुढे मागे, पुढे मागे.
कळलंय आता?
हो, कळलंय, पण हे लास्ट आहे हा जानू. मी याच्यानंतर एकही रील करणार नाही, आधीच सांगून ठेवतो. This is a last take.
Yes yes yes, 2 steps पुढे, 2 स्टेप्स मागे.
Okay, come on Anand, come on.
ready?
हा, Ready ready ready.
रेडी ना? छान केलं baby. 1 2 3 start. अरे अरे,
Shit shit,
sorry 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 sorry
मी तुला सांगितलं होतं यार जानू, माझा पाय गेला यार. आई,
sorry sorry. तू तू इथे येतोस का? बसतोस का?
उठव त्याला.
आव, मी तुला बोललो होतो मला नाही करायचं यार, तू पण ना.
सॉरी ना बाबा.
ओके ओके, ये.
आता आमच्या हिरोईनचा क्लोज आहे.
तेरे तेवढ्याचा पाय उसके पीछे.
हिरोईन.
काय चालू का
अँडी.
जरा जरा हा, सॉरी.
अँडी. जान्हवी.
जान्हवी जरा.
जितूदादा भागे, जितूदादा दौडे. काय झालं? काय झालं?
डान्स रील शूट करत होतो पण
हे रमाचे क्लोजेस चालू आहेत.
डान्स होता.
आम्ही तिला क्यूज देतोय, म्हणजे अकॉर्डिंगली तिला त्या डायलॉग्सवर रिॲक्शन्स देता येतील.
एक मिनिट, एक मिनिट, मी ते आईस पॅक घेऊन येते हा, म्हणजे बरं वाटेल मला.
काय बेबी, एवढं सिम्पल डान्स होता.
हा, ते ice pack. Rolling.
हा, मी लागेल ना.
Rolling and action.
Sorry, ready.
आण आण आण, पटकन दे बाबा.
Ready sir, sorry sir.
आण आण आण, पटकन दे, पटकन.
थांबा.
अरे हळू हळू यार जानू.
जान्हवीताई, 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 हळू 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 करावं लागेल. हे बघ.
ऐक ना, ऐक ना माही, तू रमा नाहीयेस हा, हे विसरतीयस तू. म्हणजे तू रमासारखं सगळंच शिकलीयस.
फेस पे जाऊंगा.
आता हा फक्त रमाचा क्लोज आहे, पण त्याच्यामध्ये माझ्या हाताचं सजेशन लागणार आहे, कारण मी आईस पॅक हिसकावून घेतला होता तिच्याकडनं.
इथूनच घ्यायचो ना, एवढा खाली करतेस?
खाली इथेच.
म्हणजे हे ते व्लॉग्स आहेत जे एडिटच होत नाहीत.
का मग उगाच मी एवढं कष्ट घेते.
हा व्लॉग मी एडिट करणार, उद्याच करते, उद्या सुट्टी आहे मला, आणि लगेच टाकून देते.
असं असं करायला. पटकन टाक, पटकन.
नाही नाही, टेलिकास्ट नंतर.
ते पण तर असतं यार.
बहुत ही सिम्पल होता है. मला एका पॉइंट नंतर मला आठवेच ना की माझा नवरा, let me handle it, I know how to handle it. बहुत गर्मी है. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. See you all in the next video. Till then, bye, take care, keep loving and keep watching my videos. Good night.